तर आपल्या लोकांना हसवायचं आणि आपली लाईफ बदलायची. का तर एका व्यक्तीचा आदर्श मी डोळ्यासमोर ठेवूनच अं, त्यांनी एवढं मो मोठा झाला, मग आपण बी मोठं होऊ शकतो. आपल्यात बी काहीतरी आहे. कमीत कमी मी तुम्हाला खळखळून हसू शकत नाही, पण थोडंफार तर तुम्हाला मी आनंद देऊ शकतो माझ्या व्हिडिओतून. बस एवढंच. एका व्यक्तीचा आदर्श मी डोळ्यापुढं ठेवला आणि मी म्हणलं आपण सुद्धा आपली परिस्थिती बदलू शकतो. आयुष्यात कधी तुम्ही अशी व्यक्ती बघितली का हो, ज्यांनी तुम्हाला तोंड पण दावलं नाही, कधी तो तुम्हाला भेटला बी नाही आणि कधी त्याचा कधी संपर्क बी नाही, अशी व्यक्ती तुम्हाला जीवापाड तुम्हाला मदत करते? हाय कोणाच्या आयुष्यात? कमेंट करून सांगा फक्त मला. पण माझ्या आयुष्यात आहे. मी तर म्हणतो माझे वडील वारले, पण वडिलाच्या रूपातच मला ही व्यक्ती भेटली. तर मित्रांनो, प्रगती करते, हात स्वच्छ करते, का तर जनावरं बी पाणी पितात, आपण पण हात धुतोय आणि लय वास सुटला बी होता. तर मित्रांनो, <clears throat> आम्हाला ना काय अशा कमेंट यायला लागल्या त्या. आता कसं असतं, थोडी प्रगती व्हायला लागली की झालं सुरू मग. आणि कमेंट करणाऱ्याला एक मात्र आहे बरं का, डोक्याचा भाग लय कमी असतो. आता अशी लोक आम्हाला कमेंट करायला लागल्यात की म्हणतात की पोरीच्या जीवावर Audumbar Gaware मोठा व्हायला लागला. अरे भावा, एवढं सोपी गोष्ट नाही यूट्यूबवरनं पैसे कमवायचे. आपण सरळ मार्गाने आत्तापर्यंत इथं आलो आहे. वाईट मार्गाने जर असतो ना तर अं, दोन वर्षाच्या खालीच गाडी आणि बांगला झाला असता. सरळ मार्गाने यूट्यूबवर पैसे कमवतोय. कधी मी कुठल्या गेमिंगचं प्रमोशन करताना बघितलंय का? नाही ना. बघा सगळे व्हिडिओ बघा माझे की मी कुठल्या गेमिंगचं प्रमोशन केलंय का. आपण इंदुरीकर महाराज, कांगणे सर अशा काय थोर व्यक्तींचा आपण आदर्श मानतोय आणि समाजाला कधीच वाईट वळण लागन असं कधीच व्हिडिओ बनवणार नाही. हुकून चुकून एखाद्या वेळेस जर होत असेल माझं तर त्याच्याबद्दल मी माफी बी मागतो. पण शक्यतो होता तेवढा प्रयत्न करतो मी की समाजावर वाईट परिणाम पडणार नाही किंवा कोणाचं नुकसान होणार नाही, कधी कोणाचं काय वाईट होऊ नये, एवढं आपण निस्वार्थपणे वागतो. आणि निस्वार्थचा विषय झाला तर असं बऱ्याचशा लोकांना मी यूट्यूबला पेमेंटसुद्धा चालू करून दिले. तर त्या लोकांनी काय काय लोकांनी चियासुद्धा विचारला नाही. त्याच्यामुळं मी आता ठरवलं आहे की फुकट कोणाची कामं करणार, फुकट केली की इज्जत ठेवीत नाही ते. त्यामुळं जर आता इथून पुढे माझा बंगला होत्या, बंगला झाल्यावर तर लोक मला बेजार करतील, चला आता Audumbar Gaware पैसे, Audumbar Gaware बंगला बांधला, आता आपण बी चार पैसे यूट्यूबवर कमवायचे, माझ्याकडे यायचं, माहिती विचारायची. त्यात ठीक आहे, साधी सोपी गोष्ट नाही, सुई सुई सारखं सगळं सांगावं लागतं, असं कर तसं कर. तर त्याच्या बदल्यात ना आता आपण फीस घेणार यूट्यूब यूट्यूबची माहिती दिल्याबद्दल आणि यूट्यूब कसं हँडल करायचं काय. आणि राहिला विषय, अशी काही लोक आहे ना वाईट कमेंट करतायत की पोरीच्या जीवावर मोठा व्हायला लागला. अरे भावांनो, पोरीच्या जीवावर मोठा हो किंवा नाही हो, ती माझीच पोरगी आहे.
आणि तिला आवड आहे म्हणून ती करते. तिला जर आवड नसती तर ती कशाला व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसली असती. असा आम्ही एकदा व्हिडिओ बनवत होतो, पहिले बनवत होतो, त्यावेळेस पोरगी अशी परी अशी साईडला बसायची, म्हणजे पप्पा तुम्ही काय करताय ते कॅमेरा मोबाईल, मला म्हणलं आम्ही व्हिडिओ बनवतोय. तर म्हणली मग पप्पा मला पण बनवायचं आहे, मला बी तुमच्यासोबत या. ती तेव्हापासून तिचा प्रवास चालू झाला आणि लोकांना तिचा आवड एव- आवाज एवढा आवडतोय, मला तर लय आवडतो. फोनवर जर ऐकायचं म्हणलं ना लयच भारी आवाज असतो तिचा. तर काही लोक ना अं, आता ट्रोल करायला लागले ते की पोरीच्या जीवावर मोठा व्हायला लागला असं तसं, तिला चांगलं शिक्षण दे. अरे आम्ही तिचे आईबाप आहेत, आम्हाला बी तिची काळजी आहे की तिला चांगलं शिक्षण दिलं पाहिजे, ती मोठी झाली पाहिजे, वाईट वळणाला गेली नाही पाहिजे. तेवढा सगळा कंट्रोल आमच्याकडं आहे, आम्ही करतोय तिच्याकडं. थोडं जर वा वाय म्हणजे वायफट बोलली किंवा असं केलं की आमचा लगेच तिथं ही असतोय, तिला दबाव देत असतो आम्ही. पण काय करणार लोक म्हणजे आता काय सांगावं तुम्हाला, लगेच लोकांचं लय अवघड आहे. आणि अं, ही काय एवढ्या सहजासहजी नाही मिळवलेलं. ही ही जी बघताय तुम्ही, ही हे ह्याला सात वर्ष घासल्यात यूट्यूबवर, सात वर्ष. पहिलं मी ज्यारवर कामाला जायचो, पाच सात हजार पगार होता. आणि परत मला पाच हजार पगार मिळायचा चॉकलेट गोळ्या, म्हणजे मी जार टाकून चॉकलेट गोळ्या विकायला जायचो. चॉकलेट गोळ्या विकून परत मी व्हिडिओच्या नादी लागायचो. का तर एका व्यक्तीचा एका व्यक्तीचा आदर्श मी डोळ्यापुढं ठेवला आणि मी म्हणलं आपण सुद्धा आपली परिस्थिती बदलू शकतो. एका व्यक्तीचा आदर्श, पण त्या व्यक्तीचं मी नाव नाही सांगू शकत, का तर सॉरी नाव न सांगितल्याबद्दल. आणि आपल्या वि- बंगला झाल्याच्या नंतर अशा काय काय सिक्रेट गोष्टी आहेत त्या त्या तुम्हाला बघायला मिळतील. आयुष्यात कधी तुम्ही अशी व्यक्ती बघितली का हो ज्यांनी तुम्हाला तोंड पण दावलं नाही, कधी तो तुम्हाला भेटला बी नाही आणि कधी त्याचा कधी संपर्क बी नाही, अशी व्यक्ती तुम्हाला जीवापाड तुम्हाला मदत करते? हाय कोणाच्या आयुष्यात? कमेंट करून सांगा फक्त मला. पण माझ्या आयुष्यात आहे. माझ्या आयुष्यात अशी व्यक्ती ज्याचा मी संपर्क नाही, कधी बघितलं नाही, काय नाही, पण मला यूट्यूबबद्दल एवढी हेल्प करते आणि चार पैसे कुठून कसे मिळवायचे ह्याची सगळं नॉलेज देते. इतकं नॉलेज देते की मी कमी पडतोय. माझं जानेवारीपासून यूट्यूब चॅनल स्लो झालंय. का स्लो झालंय, कशामुळे स्लो झालं हे मला सगळं समजतंय. कलाकार, कॉन्टेंट, परफॉर्म परफॉर्मन्स सगळा कमी पडायला लागला आहे. आणि परीचं कसं आहे, खेळतं वय आहे, त्यामुळे आम्ही त्याला जास्त ताप देत नाही. त्याच्याजवळ मूड असेल तेव्हाच व्हिडिओ बनवतो. तुम्ही बघताय प्रगती गावर यूट्यूब चॅनलला आज आठ दहा दिवस झालं व्हिडिओज पडलेला नव्हता, आता जस्ट टाकलाय. आणि ही काय सोपी गोष्ट नाही. आणि मला त्या व्यक्तीचं लय भारी वाटते जी मला मदत करते ती. ती व्यक्ती तुम्हाला बघायला मिळणार नाही, का तर ती स्वतः म्हणते की माझा व्हिडिओ बनवायचा नाही, काही नाही, फक्त मला म्हणते आशीर्वाद दे. आयुष्यात कधी अशी व्यक्ती बघितली का तुम्ही की फक्त आशीर्वादासाठी एखाद्याचा निस्वार्थपणे त्याच्यावर जीव लावते, त्याला अं, त्याला मदत करते प्रत्येक कामामध्ये? मी तर म्हणतो माझे वडील वारले पण वडिलाच्या रूपातच मला ही व्यक्ती भेटली.
आज मला एवढं भारी वाटतं, त्या व्यक्तीला मी बघण्यासाठी तरसतोय. माझे यूट्यूबला वन मिलियन झाल्यावर ती व्यक्ती मला भेटणार होती, पण ती व्यक्तीमध्ये आता मी तुझ्या बंगल्यातच येणार आहे. बंगला झाल्याशिवाय मी येणारच नाही. आता मी म्हणून काम एवढं फास्ट करायचं बघतोय, पण मिस्त्री ही ताप देत आहेत. तर ती व्यक्ती आल्यावर त्याचा व्हिडिओ बनवू शकत नाही, मी तुम्हाला दावू शकत नाही. ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे, मलाच बघायला मिळणार आहे माझ्या फॅमिलीला. आयुष्यात कधीच कुठली व्यक्ती अशी एवढी सपोर्ट करणार नाही, एवढी माझ्या वडिलाच्या पुढचं मला ती सपोर्ट करते. आज माझ्या डोळ्यातनं पा म्हणजे मला होऊन का काय यायला लागला मित्रांनो, माझा बाप लय लवकर गेला. तर म्हणजे मी दहावीत असतानाच गेला. बापाचं मार्गदर्शन काय असतं, समाजामध्ये कसं वागायचं असतं आणि चार चौकात कसं राहायचं असतं, ह्याचं काहीच नॉलेज नव्हतं मला. आणि आपल्या घराण्याची इज्जत कशी राखायची असते ह्याचं म्हणजे कसलं नॉलेज न देणार, म्हणजे असलं एवढं सगळं न देता बाप निघून गेला. आणि हे सगळं मी अनुभवावरनं शिकत गेलो. आणि चार पैसे कमवायचे तर नॉलेज मला कधीच भेटलं नाही. मी सतत फील्ड बदलत राहिलो. पहिल्यांदा मी दहावीवरनं मुंबईला गेलो, परत मग मी तिथं काम केलं, तिथं I T I केला. I T I करून परत काय झालं, तिथं त्यात बी मला यश मिळालं. म्हणून मग मी परत काय केलं, लोकांनी किती बी नावं ठेवून दे, ठेवली तर ठेवली, मी सोशल मीडियावर उतरलो. बायकोला कसं तरी घेऊन मी उभा केलं. आणि बायकोला उभा केल्याच्या नंतर काय लोकांची ट्रोलिंग बी आली, बायको अशी दिसती तशी दिसते. म्हणून मग मी म्हणलं नावं ठेवून दे, आपण कलाकार आहेत, कलाकार दिसायला कसा बी असो त्याच्याविषयी मला काय देणं घेणं नाही, पण आपल्या लोकांना हसवायचं आणि आपली लाईफ बदलायची. का तर एका व्यक्तीचा आदर्श मी डोळ्यासमोर ठेवूनच त्यांनी एवढं मो मोठा झाला मग आपण बी मोठं होऊ शकतो, आपल्यात बी काहीतरी आहे. कमीत कमी मी तुम्हाला खळखळून हसू शकत नाही, पण थोडंफार तर तुम्हाला मी आनंद देऊ शकतो माझ्या व्हिडिओतून, बस एवढंच. आणि रडण्याचं कारण असं आहे की आयुष्यात स्वप्नात विचार केला नव्हता की असा माझा बंगला होईल, कधीच नाही. हे आनंद अश्रू आहेत मित्रांनो, कधी स्वप्नात विचार केला नव्हता मी हे असे काम. पाच आणि सात हजार पगार, हायेस्ट माझा पेमेंट सतरा हजार, ते बी वर वाट्या मारू मारू केलेला कमवलेला पैसा होता तो. पण लय कष्ट झालेले, म्हणजे लय ताप झालेला, पण आज एवढे सुखाचे दिवस आहेत ना, विचारच नाही. तुमच्या प्रेमामुळं, तुमच्या सपोर्टमुळं आणि त्या सिक्रेट व्यक्तीमुळं आणि परीमुळं बरंच काही आयुष्यात बदल झाला. कधी स्वप्नात पण विचार केला नाही. तुमच्या आशीर्वादामुळे सगळी स्वप्न पूर्ण होणार आहे सगळी. आणि मी माझ्या पोरांना, माझ्या लेकरांना एवढं ट्रेन करणार आहे की एक दिवस, आता माझ्या माझ्यावर लोक खूप कमी प्रेम करतात, लोकांना माझे व्हिडिओ नाहीत आवडत. मी ज्यावेळेस माझा स्वतःचे फोकसिंगचा व्हिडिओ टाकतो का त्यावेळेस नाही आवडत, पण माझ्या लेकरांना मी एवढं ट्रेन करणार आहे की भविष्यकाळात खूप मोठा कलाकार करणार आहे. आणि ते तुमच्या साथ राहू द्या, फक्त तुम्हाला बघायलाच मिळेल. मी कधीच कमी पडत नाही. आता फक्त बांधकामामुळे माझे व्हिडिओ येत नाहीत, असं सपोर्ट राहू द्या. आणि तुमच्यामुळेच हे जे काय होतंय ते सगळं तुमच्यामुळे. एवढे नॉर्मल जोक असतात माझे, एवढे साधारण असतात, काय एडिटिंग नसते, लय साधं असतंय, तरी तुम्ही एवढं माझ्या व्हिडिओला सपोर्ट देताय. मी बसल्या बसल्या लय विचार करतो, लोकांना एवढं सुद्धा साधारण आवडतंय. बस यूट्यूब फॅमिली तुमच्यामुळंच आणि यूट्यूबमुळंच तुम माझ्या आयुष्याचं प काय पलट झाला. नाहीतर मला वाटत नव्हतं की हे माझं एवढं होईल. स्वप्नात असं पत्र बहिणीच्या लग्नाला माझं घर विकलेलं आहे, तेव्हापासून मी पण दहा ते पंधरा वर्ष बेघर होतो. त्याच्यावर परत ते पत्र्याचं घर जे बघता व्हिडिओवर, ते घर मी शेअरचॅटच्या पेमेंटवर घेतलं. शेअरचॅटला मी पेमेंट मिळत होतं मला. तर आता त्याच्यानंतर टिकटॉक जे गेलं ते सगळं पेमेंटच बंद झालं. परत मी डायरेक्ट यूट्यूबकडेच वळालो आणि यूट्यूबकडे वळाल्यावर हे चार पैसे भेटायला लागले. असे साथ राहू द्या. कधी तुमचा मी विश्वासघात करणार नाही. कधी कुठलं प्रमोशन जरी केलं तर ते ट्रस्टेबलच करणार. तुमचा विश्वासघात होईल, तुमचं दिशाभूल होईल असं कधीच काम करणार नाही मी. फक्त साथ राहू द्या. Thank you so much.